नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे बारा जुलै दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी, म्हणजेच इंटरनॅशनल आणि नॅशनल लेवलचे करंट अफेअर्स. आपल्या या चॅनलवरती डेली करंट अफेअर्स आणि इतरही चालू घडामोडींच्या वर आधारित व्हिडिओ येत असतात, ते पण पाहत चला. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला जर कोणत्याही जनरल नॉलेजच्या टॉपिकवरती प्रश्न आणि उत्तरची उत्तराची पी डी एफ पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती जाऊन आपल्यासोबत व्हॉट्सअपवरती संपर्क साधावा. प्रश्न पहिला आहे, जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा करण्यात येतो? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अकरा जुलै रोजी जागतिक लोकसंख्या दिन साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न आहे नंबर दोन, जामाता अभ्यास भारत आणि कोणत्या देशांमध्ये आयोजित करण्यात आला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जपान आणि भारत या देशामध्ये जामाता अभ्यास आयोजित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर तीन, अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिन यू एन डी पीने कधी घोषित केला होता? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एकोणावीसशे एकोणनव्वद साली अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिन म्हणून घोषित केला होता. पुढचा प्रश्न आहे नंबर चार, भारत आणि जपान यांच्यात कोणत्या ठिकाणी जामाता अभ्यास आयोजित करण्यात आला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, चेन्नई येथे जामाता अभ्यास आयोजित करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे नंबर पाच, कलादान प्रोजेक्ट भारत आणि कोणत्या देशाची योजना आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, म्यानमार या देशाची आणि भारत या दोन देशाची कलादान प्रोजेक्ट योजना आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर सहा, एकवीसव्या World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताने कितवे स्थान पटकावले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तिसरे स्थान हे भारताने एकविसाव्या वर्ल्ड पोलीस अँड फायर गेम्समध्ये पटकावले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर सात, भारताने ब्राझीलसोबत किती वर्षापर्यंत आपला व्यापार वीस बिलियन डॉलर्स वाढवण्याचे ध्येय ठेवले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, दोन हजार तीसपर्यंत भारताने ब्राझीलसोबत वीस बिलियन डॉलर्स वाढवण्याचे ध्येय ठेवले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर आठ, एकविसाव्या World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पाचशे अठ्ठ्याऐंशी पदके जिंकली आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर नऊ, कोणता संघ I P एलमधील सर्वाधिक मौल्यवान फ्रँचायझी बनला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आर सी बी या संघाने I P एलमधील सर्वाधिक मौल्यवान फ्रँचायझी बनला आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर दहा, एकवीसव्या World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धेत यू एसने यू एस एने सर्वाधिक किती पदके जिंकली आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, तेराशे चोपन्न पदके हे यू एसने एकविसाव्या World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये जिंकली आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर अकरा, एकविसाव्या World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताने किती सुवर्णपदक जिंकले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोनशे ऐंशी पदके हे एकविसाव्या वर्ल्ड पॉलिस अँड फायर गेम्समध्ये भारताने जिंकले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर बारा, भारताने कोणत्यासोबत किंवा कोणासोबत दोन हजार तीस वर्षापर्यंत आपला व्यापार वीस बिलियन डॉलर्स वाढविण्याचे ध्येय ठेवले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ब्राझील या देशासोबत भारताने दोन हजार तीस पर् वर्षापर्यंत आपला व्यापार वीस बिलियन डॉलर्स वाढवण्याचे ध्येय ठेवले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर तेरा, World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धेचे भारतात कोणत्या वर्षी आयोजन करण्यात येणार आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, दोन हजार एकोणतीसपर्यंत भारताने World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर चौदा, I S R O भारताचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र कोणत्या राज्यात उभारण्यात येणार आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गुजरात या राज्यामध्ये I S R O भारताचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र उभारणार आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर पंधरा, कलात्मक जिम्नॅस्टिक वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात येणार आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, इंडोनेशिया येथे कलात्मक जिम्नॅस्टिक वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात येणार आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर सोळा, World Police and Fire Games स्पर्धेचे भारतात दोन हजार एकोणतीसमध्ये कोणत्या ठिकाणी आयोजन करण्यात येणार आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अहमदाबाद येथे World Police and Fire Games स्पर्धेचे भारतात दोन हजार एकोणतीसमध्ये आयोजन करण्यात येणार आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर सतरा, अकराव्या इंडिया इंडिया मका माईस शिखर परिषदचे आयोजन करण्यात आले आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नवी दिल्ली येथे अकराव्या इंडिया मका शिखर परिषदचे आयोजन करण्यात येणार आहे.
पुढचा प्रश्न आहे नंबर अठरा, अकराव्या इंडिया मक्का शिखर परिषदचे उद्घाटन नवी दिल्ली येथे कोणाच्या हस्ते पार पडले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते अकराव्या इंडिया मक्का शिखर परिषदेचे उद्घाटन पार पडले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर एकोणावीस, जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र हे कितवे राज्य ठरले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पाचवे राज्य हे जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र हे राज्य ठरले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर वीस, भारताने कोणत्या वर्षापर्यंत माईज प्रोडक्शन ऐंशी मिलियन टनवर नेण्याचे लक्ष ठेवले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताने माईज माईज म्हणजे मक्का हा प्रोडक्शन ऐंशी मिलियन टनवर नेण्याचे लक्ष ठेवले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर एकवीस, युरोझोनचा एकविसावा सदस्य कोण होणार आहेत? तर याचा बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बल्गेरिया हा देश युरोझोनचा एकविसावा सदस्य होणार आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर बावीस, बल्गेरिया युरोझोनचा एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून कितवा सदस्य देश होणार आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, एकविसावा देश एकविसावा सदस्य हा देश युरोझोनचा सदस्य होणार आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर तेवीस, हल कंपनीच्या पहिल्या महिला एम डी आणि सी ओ कोण बनले आहेत? तर याचं बर बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रिया नायर ह्या हल कंपनीच्या पहिल्या महिला एम डी आणि सी ओ बनल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर चोवीस, कोणत्या राज्याने गणेश उत्सव गणेश उत्सव साजरा गणेश उत्सव राज्य उत्सव म्हणून घोषित केला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, महाराष्ट्र या राज्याने गणेश उत्सव राज्य उत्सव म्हणून घोषित केला आहे. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे नंबर पंचवीस, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत किती देशांच्या सद संसदेत भाषण केले आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सतरा देशांमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत सतरा वेळेस देशांच्या संसदेमध्ये भाषण केले आहेत. हे होते मित्रांनो बारा जुलै दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी. जनरल नॉलेजच्या असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.